मंडळी, आपली भारतीय संस्कृती आपल्याला शिकवते अतिथी देवो भव. अर्थात घरी आलेला अतिथी हा देवासमान असतो आणि हे अगदी खरं सुद्धा आहे. पण तरी सुद्धा काही लोक अशी आहेत जी तुमच्या घरी कधीच येऊ देऊ नका असं चाणक्य सांगतात. अतिथी देवो भव अशा संस्कृतीमध्ये असं का सांगितलं जातंय आणि कोण आहेत ती लोक ज्यांना आपल्या घरी आपण येऊ देऊ नये असं म्हटलं जातंय, तेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, तीन प्रकारची लोक अशी आहेत, ती जर आपल्या घरात आली तर या लोकांचा नकारात्मक प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर आपल्या कुटुंबावर सुद्धा पडू शकतो आणि त्यामुळे आपली मनशांती ढळू शकते, आपण अस्वस्थ होऊ शकतो. मग यामध्ये पहिली व्यक्ती म्हणजे दुतोंडी व्यक्ती. म्हणजेच असे लोक जे तोंडावर तर तुमच्याशी खूप गोड बोलतात, मात्र तुमच्या पाठीमागे तुमची निंदा करतात. दाखवताना तर असं दाखवतात की या जगात तेच तुमचे हितचिंतक आहेत, परंतु तुमची पाठ वळताच तुमची निंदा करू लागतात. जे बोलताना अतिशय गोड बोलतात, साखर मिश्रित गुळ मिश्रित त्यांचं बोलणं असतं, पण मनातून मात्र ते तुमचा दुस्वास करत असतात. असे लोक अत्यंत धोकादायक आणि हानिकारक असतात. अशा लोकांपासून तुम्ही दूर राहायला हवं. हे लोक तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा फूट पाडू शकतात आणि म्हणूनच दुतोंडी लोकांशी तुम्ही मैत्री सुद्धा ठेवू नका, म्हणजे त्यांना घरी बोलवण्याचा प्रश्नच येणार नाही. दुसरा प्रकार म्हणजे कपटी लोक. मंडळी, ज्यांच्या मनामध्ये कपट असतं आणि कट कारस्थानांचा जे सतत वापर करतात असे लोक कुणाचेही सख्खे नसतात. ते त्यांच्या सख्ख्या नात्यामध्ये सुद्धा दगा करू शकतात, कारण त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचा अहंकार कळतो आणि स्वतःला हवं ते मिळवण्यासाठी ते दुसऱ्याचं अतोनात नुकसान करायला मागे पुढे पाहत नाहीत. बऱ्याचदा अशी लोकं आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा असतात, आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा असतात. खोटं बोलणं तर त्यांच्या डाव्या हाताचा मळ असतो आणि म्हणूनच असा कोणी मित्र तर नसावाच, पण नातेवाईक सुद्धा असतील तर त्यांच्यापासून तुम्ही लांबच राहायला हवं. तिसरा प्रकार म्हणजे आपल्या व्यंगावर बोट ठेवणाऱ्या व्यक्ती. या व्यक्तींची योग्यता काहीही नसते, मात्र तरी सुद्धा तुमच्या व्यंगावर या व्यक्ती अचूक बोट ठेवतात आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होतो. समजा तुमच्या घरात एखादा आनंदाचा प्रसंग किंवा एखादं शुभ कार्य आहे, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक आनंदित आहात. अशा वेळी सुद्धा तुमच्या व्यंगावर बोट ठेवून ते तुमच्या आनंदावर विरजण पाडू शकतात. तुमच्यातल्या कमतरतेची तुम्हाला सतत जाणीव करून देत राहतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुद्धा हिरावला जाऊ शकतो. आणि म्हणूनच अशा लोकांपासून शक्य तितकं दूर राहावं आणि त्यांना आपल्या घरात प्रवेश देऊ नये.
मंडळी, याशिवाय असे लोक जे चारित्र्यहीन आहेत, जे समाजाच्या नियमांचं पालन करत नाहीत, असे लोक सुद्धा आपल्या घरी येता कामा नये. कारण असे लोक सुद्धा आपल्या घरात आल्याने कळत नकळत त्यांचा प्रभाव आपल्या कुटुंबावर होत असतो. आणि मंडळी, म्हणूनच अशा लोकांना आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश देऊ नका ज्यांच्यामुळे आपलं शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान होत असेल. या व्यतिरिक्त असे आणखीन कोण लोक आहेत ज्यांना आपल्या घरात प्रवेश दिला नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतं? मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी चाणक्य नीती या ग्रंथामध्ये मनुष्याला आयुष्याची जडणघडण होण्यास पूरक ठरतील असे आदर्शवादी आणि वास्तविक विचार मांडले आहेत. त्यांचे विचार आपल्याला विचार करायला लावून त्यानुसार कृती करायला भाग पाडतात. आज सुद्धा असाच विषय आम्ही घेऊन आलो आहोत. सुख के सब साथी दुःख में न कोई, हे एक वाक्य आयुष्याचं मर्म सांगणार आहे. आपल्या सुखाच्या अर्थात उत्कर्षाच्या काळात लोकांना बोलवावं लागत नाही, तर ते आपणहून येतात. या उलट दुःखाच्या संकटाच्या वेळी लोकांकडे मदत मागायला जाल तर ते पाठ फिरवल्याशिवाय राहत नाही. यासाठीच आपली ज्येष्ठ मंडळी आपल्याला नेहमी सांगत असत की मदत विचारपूर्वक मागायला हवी. संकटकाळी जो आपल्याला मदतीला धावून येतो तो खरा मित्र, अशी मैत्रीची व्याख्या केली जाते. परंतु काही जण आपल्या परिस्थितीचा फायदा घेऊन आवळा देऊन कोहळा काढतात. अर्थात मदत थोडीशी करतात, पण त्याचा चौपट मोबदला या न त्या स्वरूपात वसूल करतात. यासाठीच आचार्य चाणक्य तीन प्रकारच्या लोकांकडून प्रकर्षाने मदत टाळा असा सल्ला देतात. त्यापैकी पहिल्या प्रकारचे लोक म्हणजे स्वार्थी लोक. चाणक्य नीती सांगते की स्वार्थी लोकांनी फुकट मदत केली तरी ती घेऊ नका. ते तुमचं कधीही भलं करणार नाहीत. उलट तुम्ही जास्तीत जास्त संकटात कसे अडकाल यासाठी ते प्रयत्न करतील. अशा लोकांनी मदत करण्याचा आव आणला तरी त्याला भुलू नका. त्यांचा स्वार्थी स्वभाव ओळखून सावध पवित्रा घ्या आणि त्यांच्याकडून मदत स्वीकारू नका. दुसऱ्या प्रकारचे लोक म्हणजे मत्सर करणारे लोक. जे लोक तुमच्या प्रगतीवर जळतात, तुमचा मत्सर करतात, तुम्हाला कमी लेखतात, अशा लोकांनी केलेल्या खोट्या स्तुतीला भुलू नका. तुमच्या दुःखाचे त्यांच्यासमोर प्रदर्शन तर मुळीच करू नका, कारण असे लोक तुम्हाला बाहेरून सहानुभूती दाखवतील, पण तुमच्या दुःखाने त्यांना जास्तच आनंद होईल हे लक्षात ठेवा. म्हणून आपलं दुःख, आपल्या समस्या लोकांना सांगत फिरू नका. तिसऱ्या प्रकारच्या व्यक्ती म्हणजे तापट व्यक्ती. ज्या व्यक्तीचे स्वतःच्या रागावर नियंत्रण राहत नाही अशा व्यक्तीकडून कधीही मदत मागू नका, कारण अशी व्यक्ती आनंदाच्या भरात मदत करत असली तरी कधी तिचा मूड बदलेल आणि कधी ती रागाच्या भरात तुमच्यावर केलेल्या उपकाराची वसुली करेल याचा नेम नाही.
अशा व्यक्तींशी फार सलगी नकोच आणि दुश्मनी पण नको. यांचे उपकार तर नकोच नको रे बाबा. तर मित्रांनो, अशा व्यक्ती तुमच्याही आयुष्यात असतील, शंभर टक्के असतील. त्या ओळखा आणि त्यांच्यापासून चार हात लांब राहा. अशा लोकांकडून कोणत्याही प्रकारची मदत चुकूनही घेऊ नका. आचार्य चाणक्यांनी मांडलेल्या या सिद्धांतावर तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.